गावात पण 8-10 कंगवे असतातच. तू कशाला जातस, तुझा कुठं नाव.
हॅलो गाईज बोल.
Hello guys.
हा तर
हाय ब्रो.
कसं चाललंय तुमचं?
दिव्य सोहळा पाहून.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. तर आजचा आपला सप्ताह सोहळा दिवस दुसरा आहे. तर आज चला आपण इकडे दाखवतो तुम्हाला, आपला काहीतरी 10 वाजताच कीर्तन आहे. तर चला.
गोपाल कुमाई. अमेरिकेमध्ये ॲमेझॉन नावाची नदी आहे, तिचं पात्र इतकं विस्तीर्ण आहे आणि दोन्ही तीरावर इतकी जंगल आहे की असं म्हणतात तिच्यावर पूल बांधायच्या डेअरिंग कोणी केल्या नाहीत अजून ब्राझील प्रांतात. उरलेलं काही चुकलं तर भांडायला गुगल महाराज शोधा, इतकं तिचं पात्र विस्तीर्ण आहे. ब्रह्मपुत्रा नदी आसाममधून जेव्हा खाली येते तेव्हा तिच्या पात्राची स्थिती सुद्धा अशीच आहे. त्यामुळे भारतातला सगळ्यात लांब पूल जो बांधला गेलाय तो ब्रह्मपुत्र नदीवर आहे आणि तिचं नाव ब्रह्मपुत्र आहे, पुत्रा नाही. जर पुत्रा म्हणायचं असतं तर ब्रह्मकन्या म्हटलं असतं ना. विठाला इथं आलेत का कोणी? पायाचे आले असतील तर हात वर करा. पाये गावून आम्ही आलोय. पाया पाया लय काळजी घेतली, म्हणजे हात लपवतात असं नाही ना होत आहे. मागे एकदा कीर्तन ठेवलं होतं माझं त्या पायाला, मी अभंगच घेतला होता, लागोनी या पाया विठ्ठला. जताला घालू आले ना खार्डीचे ते बाबा आलेत ना, मागं खुर्चीत बसले आहेत बाबा, निरोप पोचवा. मे महिन्याच्या आत आपल्या खार्डीचा उत्सव झाला, आम्ही अख्खे पायगावकर तुमच्या सेवेत आहोत, बरोबर आहे ना? त्यांना टाळ्या वाजून एकदा द्या अनुमोदन.
मला म्हणायचं काय, नदी वाहायला लागली की समुद्राला मिळाल्यावर पूर्ण होते. मंदिराचं काम होता, तिला पती मिळाला, तिचं जीवन पूर्ण झालं. नदी पूर्ण झाली केव्हा? जेव्हा समुद्राला मिळाली. देऊळ पूर्ण झालं केव्हा? जेव्हा कळस बसला. तसं गाव पूर्ण झालं केव्हा? जेव्हा सप्ताह झाला तेव्हा. विठाला. हा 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 हा. आणि तुम्ही जर एकत्र आले नाही ना तर काही खरंच नाही तुमचं. लक्षात घ्या, आमच्या धर्मावर होणारी आक्रमण सामान्य नाही आहेत. लव जिहाद, लँड जिहाद, थूक जिहाद एक प्रकार आहे का? 12 भानगडी आपल्या मागे आहेत. आपण सावध असलो पाहिजे. नुसता बड्डे साखरपुरा झाला, पुरा होल तुझा पुरा एक दिवस. माझ्या मुलांना धर्म कळतो का नाही हे पाहिलं पाहिजे. माझ्या मुलांना मंदिरात जाणं कळतं का नाही हे पाहिलं पाहिजे. हा मंदिरात दोनदाच जातो, एकदा लग्नाला, कुठं हनुमान मंदिर, त्याला लोक सांगतात जोड्यानी जा, हा चपला घालून जातो येडा. आणि दुसऱ्यांदा डायरेक्ट प्रेतच जातं, त्याला न्यायलाच नाही पाहिजे तिकडं. तो जिकडं जायचं त्याचं प्रेत तिकडून न्यायला पाहिजे. विठाला. पायीवारी करतात ना जे लोक, त्यांनी चालले की पाय सुजतात. पण श्रोते हो, वारीला चालल्यावर पायाची सूज वाढते, पण मनाची सूज मात्र कमी होते. आणि आपल्या मनाला सूज आहे कसं ओळखावं? एक जण दवाखान्यात गेला, डॉक्टर म्हणे माझं पोट दुखतंय. डॉक्टरने विचारलं कधीपासून? तो म्हणतो बाजूच्या बंगल्याची वास्तुशांती झाल्यापासून हा त्रास होतो आहे. समजायचं आपली तब्येत चांगली नाहीये, आपण सुजलोय. विठाला. कारण आज तर तेव्हा काळजी नसते. तो कंगवा केसात घातला का टोचतो की नाही? मग आपण काय त्याला कानच नाही घासतो का? नाही, त्याला केसात फिरवता ठेवायचा, घासून घासून गुळगुळीत होतो. गावात पण 8-10 कंगवे असतातच. तू कशाला जातस, तुझा कुठं नाव टाकले, तुला कोणी विचारले, हे सगळे कंगवेच. विठाला. हा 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 हा. तुला विचारलं, तुला सांगला, तुला पुढे दिला, त्यांचे तेच.
तर मित्रांनो, आता मी आलेलो घरी थोडा मोबाईल चार्जिंग करायला, कारण मोबाईलची चार्जिंग लो झालेली. आज मी रात्री केलंच नव्हतं चार्जिंग, काय 30% होती फक्त. तर आता चला, कीर्तन पण वाटतंय संपत आलेलं आहे. तर आता जेवायची वेळ झाली, जेवून वेळ घेऊ. तर सगळं तुम्हाला दाखवतो आता सगळं, पुढे या. तर तुम्हाला पहिलेच पंक्तीला कोण जेवायला बसत आहे आता.
ओ my God, पहिलीच पंक्ती घालाय.
जाम गरम जेवायला आहे, खूप मारणा माणूस ठेवला कोणीतरी.
हे लोक ठीक आहे, बाहेरच्या लोकांनी तुम्ही तरी काहीतरी
जरा.
मला लास्टपर्यंत वाराच राहायचा आहे आता.
तुम्ही तरी लास्ट ठेवायचे लोक.
हॅलो गाईज बोल.
हॅलो गाईज.
हा, आता जेवतो.
हा, आता मी लवकरच जेवतो सगळ्यांच्या पहिला, पण मला लास्ट पर्यंत वारायला सगळं मदत करायला राहायचं आहे.
वाडा. हा, ओके का?
रामकृष्ण हरी. काय करणार, लवकर जेवायला लागते, पहिला पंक्तावीला कामाला पण जायला लागते, कामाचं पण बघायला लागते, इकडे देवधर्म बघायला लागतं.
पोटा पाण्यासाठी.
पण काय करणार, गरम इतकं आहे तर त्याच्यात हात नाही घालू शकत.
काय काय जरा बोलाल का तुम्ही तुमच्या शब्दात?
जाम गरम.
जाम गरम का? जेवा, जेवा. आरको.
मारायला ठेव.
200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग.
ओ ते कल्प्या आता कसं काय? Hello guys, hello guys. सेवेकरी सगळे. ओय दादा, हॅलो गाईज, हॅलो गाईज. बंटी पाटील, कसं चाललंय तुमचं? बघा बघा, आलो आलोच. हे बघा, बंटी पाटील इतक्या लवकर आल्यात. कसं काय तुमचं, कुठे चाललेत का? अच्छा, साखरपुडा आहे का? मग मांसाहारी खाणार कसं काय? नक्की ना? चालेल. आता आम्ही जेवायला बसलोय, मस्त जेवतो थोडा. तिकडे झालंय सगळं सेटल, साहेबांसोबत बसलोय. कसं काय तुम्हाला? हा, उपसरपंच साहेब. तर चला, जेवण वगैरे झाल्यावर तुम्हाला भेटू आता पुन्हा. जेवणार कधी सनम? कधी जेवणार तुम्ही?
आम्ही आता सगळ्यांना जेवण झाले होते, आम्ही जेवू.
असं करणार का? हा, लोणचं आणू?
तेरे बाप की शादी है क्या रे?
तुला काय आणू? बघ, नक्की विचार कर. कॉफी कॉफी आणू का? महिला मंडळ इकडे जेवायला बसले बाकीची.
देवीदास भगत मालोडी, देवीदास भगत मालोडी.
आणि तिकडे चालू आहे काही बक्षीस वगैरे काहीतरी चालू आहे तिकडे, माहित नाही. मानपान आहे का?
हरिचंद्र पाटील तोपदार.
हा, मानपान चालू आहे.
हरिचंद्र नाईक तोपदार.
थोड्याच वेळात कार्यक्रम समाप्त होईल आता. तर चला भेटू पुढे. आता मी निघतो आपल्या घरी. सगळं समाप्त होईल कार्यक्रम जेवण वगैरे झाल्यावर. तर चला मित्रांनो, आता आपण घरी पण आलो आहे. इकडे कार्यक्रम वगैरे सगळं झालं आहे. आता जेवण झाल्यावर सगळं होऊन जाईल आता कार्यक्रम समाप्त. तर 1.5 दिवसात आपला सोहळा समाप्त झाला आहे. तर आता चला हे ब्लॉग एंड करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.